नमस्कार माझ्या महाराष्ट्राच्या बांधवांनो, तुमच्यासाठी बघू शकता पुढीलप्रमाणे GR घेऊन आलेला आहे. कार्यकारी अध्यक्ष पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल लाभार्थी मंजूर पत्राचे वितरण आणि प्रथम हप्त्याचे विवरण कार्यक्रमासाठी लाभार्थी प्रशिक्षण. मित्रांनो, तुम्हाला केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यामार्फत लवकरात लवकर घरकुलचे पैसे पडलेले आहे. आता घरकुल कशा पद्धतीने बांधायचं, घरकुलसाठी किती निधी येणार आहे व घरकुलसाठी आपण इतर निधीही कसं अप्लाय करू शकतो, यामध्ये तुम्हाला सगळी माहिती ती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 याच्यात केंद्र सरकारचा 72,000 व राज्य सरकारचा 48,000 असा निधी आपल्याला एकूण 1,20,000 रुपये दिला जातो. पण मित्रांनो, आता काही चेंजेस झालेले आहे. यापैकी तुम्हाला 2 लाखपर्यंत निधी देण्यात येणार आहे. तुम्ही घरकुलसाठी आता 2 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकता. बघू शकता मित्रांनो, तुम्ही पहिला हप्ता हा 15,000चा असतो, दुसरा हप्ता हा 70,000चा असतो, तिसरा हप्ता हा 30,000चा असतो आणि चौथा हप्ता हा 5,000चा, असे 120,000 रुपये तुम्हाला मिळतात. मित्रांनो, ही नवीन अपडेट आहे. ही अपडेटवर तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. घरकुल अनुदानाचे शासकीय योजनाचे अनुदान मित्रांनो, तशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा म्हणजेच मनरेगामार्फत जर तुम्ही 90 अकुल मंजूर असाल तर तुम्हाला यामार्फतसुद्धा 26,730 रुपये निधी मिळतो. म्हणजे त्यामध्ये आपण प्लस करायचे, म्हणजे त्या 1,20,000 रुपयेमध्ये हे 26,730 रुपये ॲड करायचे आहे. मित्रांनो, ही निधीही तुम्हाला मिळू शकते. आता हा हे कार्ड डाउनलोड करण्यासाठी किंवा याच्यामध्ये आपण बसलेलो आहो की हे कसं चेक करायचं, तर मित्रांनो मनरेगा वेबसाईटवर तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. और तुमचं नाव नसेल तर तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत म्हणजे तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही तिथले ऑनलाईन कामं पाहणारे वर्कर असतात त्यांना विचारू शकता, त्यांच्याकडून तो कार्ड घेऊ शकता किंवा त्यांच्याकडून तो कार्ड तुम्ही नवीन बनवू शकता आणि घरकुलसाठी 26,000 जास्त निधी वाढवू शकता. तसेच घरकुल अनुदानासोबत इतर शासकीय अनुदानमार्फत शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत मिशनमार्फत तुम्हाला 12,000 रुपये अर्थसहाय्य अतिरिक्त दिला जातो. म्हणजे 1,20,000मध्ये मनरेगाचे 26,000, त्यानंतर 12,000 रुपये एक्स्ट्रा संडासचे मिळतात. यामार्फत तुम्ही लवकर अर्ज करून घ्यायचा. ग्रामपंचायतमध्ये जेव्हा प्रधानमंत्री निधीचा आपण फॉर्म भरतो तेव्हाच आपण ग्रामसेवकांना कल्पना द्यायची व त्यांसाठी तुम्ही अप्लाय करून घ्यायचा. तसेच मित्रांनो, तुम्ही बघू शकता ज्या बांधकाम कामगार म्हणजे ज्यांनी घरकुल मिळालेलं आहे पण त्यांना जागा नाही, अशा लोकांना पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थव्यवस्था योजना आहे. शासकीय जागा मोफत उपलब्ध करून देणे शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमानुकूल करणे, इतर माध्यमातून लाभार्थ्यांनी जागा नसल्यास 500 चौफूटपर्यंत जागा खरेदी करण्यासाठी रुपये 1 लाख रुपयेपर्यंत अर्थसहाय्य सरकार देते. मित्रांनो, भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना बक्षीसपत्र, भाडेपट्टा व इतर मागास जागा उपलब्ध करून देणे हे सरकारचे काम आहे, ग्रामपंचायतचे काम आहे. त्यामार्फत तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, बघू शकता 2011च्या जनगणनेनुसार गावठाण जागासुद्धा तुम्ही वापरू शकता. भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी ह्या जागा उपलब्ध करून दिले जातात. तसेच बघू शकता मित्रांनो, मार्गदर्शनपर घरकुल डिझाईन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला रेडीमेड डिझाईन दिलेले आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचा घरकुल बांधू शकता. मित्रांनो, बघू शकता तुम्हाला 6 प्रकारचे मॉडेल्स इथे दिलेले आहे, आराखडा दिलेला आहे. तसेच तुमच्या जवळच्या घरकुल तुम्ही शेजारचा असेल किंवा बाजूचा असेल त्यामार्फतही घरकुल व्यवस्थित बघू शकता व अशा पद्धतीने तुम्हाला घरकुल बांधायला एकदम सोपी पद्धत यांनी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला निधी भरमसाठ देण्यात येणार आहे. आता त्यामार्फत तुम्हाला 2 लाख रुपयेपर्यंत पैसे मिळणार आहे. बहुमजली इमारती म्हणजे ज्या लोकांना घरकुल बांधण्यात जागा मिळत नाही अशा लोकांना एकावरती एक घरकुल बांधून दिले जातात. जागेचे जास्त किंमत व कमी उपलब्धता लक्षात घेऊन भूमिहीन लाभार्थ्यांना एकत्र करून बहुमजली इमारत उभारून शकतात. जागा व बांधकामाचा खर्चाची बचत करण्यासाठी हा उपक्रम राबविला जातो. बांधकाम PM आवास योजनेमार्फत तुम्ही बघू शकता बहुमजली इमारती आराखडा 3 लाभार्थ्यांना जागेचे क्षेत्रफळ व व्यवस्थित आपल्याला पूर्ण प्लॅनचा आराखडा गव्हर्नमेंट काढून देते, पण याच्यावर आपल्या कोणत्याही लोकांचं लक्ष नसतं. मित्रांनो, ह्या गोष्टी ग्रामसेवकाला तुम्ही ठामपणे विचारू शकता. त्यांना विचारून PM प्रधानमंत्री आवास योजनेची व्यवस्थित माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला घर कसं बांधायचं त्याचं मॉडेल टेक्चर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात जाऊन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने घर बांधले जातात. गृहसंकुलन, घरकुल वसाहत तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे कशा खोल्या इथे बांधायच्या आहे. तुम्ही बघू शकता एक खोली, स्वयंपाकगृह, शौचालय, स्नानगृह एवढे आपल्या घरकुलमध्ये असणे आवश्यक आहे. बहुमजली गृहसंकुलन बघू शकता मित्रांनो, तुम्ही जागेची जास्त किंमत उपलब्ध लक्षात घेऊन भूमिहीन लाभार्थ्यांना एकत्र करून बहुमजली बांधकाम करून दिले जातात. त्यानंतर बघू शकता टेक्चरमध्ये कसे दिलेले आहे. बांधकाम सुरू करताना घ्यावयाची काळजी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही घरकुल बांधताना काय काळजी घ्यायची आहे. तर घरकुल बांधकाम सुरू करताना पुढील बाबीचा विचार करण्यात यावा. घरकुल चौरस 100 मी म्हणजेच 259 69च्या फुटात चटई क्षेत्र असावा. घरकुल बांधकाम एका वर्षात आत पूर्ण करणे अनिवार्य असतात. घरकुलमध्ये शौचालय, स्वयंपाकगृह, किचन ओटा ही बाबी समावेश असावी. घरकुल वीज जोडणी, नळ जोडणी, प्रभाग रंगरंगोटी पूर्ण करणे. मित्रांनो, त्याच पद्धतीने आता आपल्याला तर लाईट ही मोफत मिळणार आहे. आपले मुख्यमंत्री यांनी सांगून दिलेले आहे की मोफत वीज घरकुल यांना प्रकल्प देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला सौर ऊर्जेचा प्रकल्प हा मोफत मिळणार आहे. त्या माध्यमातून तुम्हाला आता विजेलाही 1 रुपये द्यायचा गरज पडणार नाही. पूर्ण घरकुल जसा मोफत मिळतो तसंच तुम्हाला सोलर पॅनलवरती बसवून मिळणार आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी लवकरच फॉर्म चालू होतील किंवा प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत तुम्हाला डायरेक्ट ते काम सुरू करून मिळतील असंही असू शकतं. मित्रांनो, त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्ही टेक्चर उभं करायचं आहे, वीट तुम्ही सगळ्या गोष्टी सिमेंट कशा पद्धतीने घेऊन तुमच्याजवळ व्यवस्थित कसं साठा करू शकता, बांधकाम खर्चाची बचत आणि इतर उपाययोजना तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे. पूर्वीच्या जुन्या कच्च्या घराचे साहित्य जसे की विटा, दरवाजे, खिडक्या, दगड, लोखंड आणि लाकूड इत्यादी गुणवत्ता आणि आयुर्मान तपासून वापर, खोदकाम कमी करावे लागेल अशी जागा निवड, भूकंपविरोधक बांधकामाच्या दृष्टिकोनातून घरकुल बांधण्याचे आयात व भूकंप प्रतिरोधक बँड रिंग रिटेल प्लिथ लेवला असावे. मित्रांनो, या सगळ्या अपडेट तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता बांधकाम साहित्यासाठी साहित्यांची जपणूक कशी करायची आहे. पुरेसं सिमेंट आपण जेव्हा साठा करतो तेव्हा व्यवस्थित करा. बहुतांश बांधकाम साहित्य गुणवत्ता वाढवण्यासाठी तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. सिमेंट साठवताना तुम्ही ओलसर जागेवर साठवू नका. अशा सगळ्या गोष्टी या GRमध्ये दिलेल्या आहे. हे गव्हर्नमेंटचं GR आहे, कारण की घरकुल बांधताना काही लोकांच्या भरपूर चुका होत असतात. कमी खर्च असल्यामुळे भरपूर लोक लो क्वालिटीचं घर बांधतात, त्यानंतर सरकारला दोषी मानतात. पण मित्रांनो, या दृष्टीने तुम्हाला संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. बांधकाम साहित्य गुणवत्ता तपासणी, तुम्ही स्वतःचे या मीटरद्वारा तुमचे मालमत्ता तपासू शकता. त्यानंतर स्टील, वीट यांची कशा प्रकारे काळजी घ्यायची हे व्यवस्थित इथे दिलेलं आहे. घरकुल बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इतर शासकीय योजनेचा लाभ तुम्हाला कसं मिळेल? तर मित्रांनो, तुमच्या घरात गॅस नसेल तर तुम्ही पंतप्रधान उज्ज्वला योजनामधून गॅस मिळवू शकता. जलजीवनमधून तुम्ही नळाचा पाणी पुरवठा मिळवू शकता. राष्ट्रीय ग्रामीण जीवनज्योती अभियानामार्फत उपजीविकेचे साधनं म्हणजे सामान वगैरे किंवा तुम्ही अशी बाकी खूप योजना आहे त्यामार्फत तुम्हाला सामान वगैरे सगळं मिळू शकतं. सौभाग्य योजनामधून विद्युत जोडणी मिळू शकते. राज्यातील जलद गतीने पूर्ण होणारे हे घरकुल आहे. मित्रांनो, सगळ्यात जास्त आणि सगळ्यात लवकर हे घरकुल मंजूर झालेले आहे. तुम्ही बघू शकता 35 दिवसात हा घरकुल बांधलेला आहे. त्यानंतर 31 दिवसात हा घर बांधलेला आहे. नंतर 24-24 दिवसात एवढे मोठे घर बांधले आहे. तालुकास्तरीय डेमो हायसेन भेटीला देणे.
मित्रांनो, तुम्ही भेट देऊन तुम्ही बघू शकता तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने घरकुल बांधले जातात. त्यांचे डेमो म्हणून घर बांधलेले असतात तालुका जिल्ह्यामध्ये. तुम्ही व्यवस्थित तिथे जाऊन त्याची माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी बोलून व्यवस्थितपणे याच्यावर काम करू शकता व मजबूत आणि पक्का घर व्यवस्थित बांधू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या पंचायत समिती आवारावर जाऊन किंवा पंचायत समितीवर जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.